नमस्कार मंडळी, 31 डिसेंबर 2024 वार मंगळवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तिथी प्रतिपदा, नक्षत्र पूर्वाषाढा. तर आजच्या महाराष्ट्रातील झटपट बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचा मार्ग मोकळा, भत्त्यापोटी 163 कोटीचा निधी उपलब्ध, मुख्य सचिवांची माहिती. आणि यानंतर महत्त्वाची बातमी, बीडकरांसाठी गुड न्यूज, राजुरीपर्यंत धावली रेल्वे, 26 जानेवारीपर्यंत बीडमध्ये पोहोचणार आगीनगाडी, सूत्रांची माहिती. आणि यानंतर एक बातमी, नागपुरात रक्ताचा सडा, 6 दिवसात 6 जणांना संपवलं, गुन्हेगारीनं कळस गाठला, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. आणि यानंतर एक बातमी, नवीन वर्षाच्या स्वागतावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त, सुरक्षतेसाठी 12,000 पोलीस तैनात, गृहराज्यमंत्री योगेश कदमांची माहिती. आणि एक धक्कादायक बातमी समोर येते, पुण्यात शिक्षिकेकडून 17 वर्षीय विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार, शाळेच्या आवारातच घटना उघडकीस. आणि यानंतर एक मोठी बातमी, अभिनेत्रीने सहकुटुंब भेट घेतली, देवेंद्र फडणवीस म्हणाले, प्राजक्ता माळी यांच्या सन्मानाला बाधा येईल असे कृत्य खपवून घेतले जाणार नाही. आणि एक धक्कादायक बातमी समोर येते, क्रिकेट खेळताना मैदानावर अटॅक येऊन जागीच मृत्यू, 32 वर्षीय तरुण कोसळला, जालन्यातील घटना. आणि यानंतर एक बातमी, दहशतवाद्यांना हाताशी धरून राहुल गांधी खासदार झाले, केरळला मिनी पाकिस्तान म्हणत नितेश राणेंचा काँग्रेसवर प्रहार. आणि यानंतर एक मोठी बातमी, जिल्ह्यातील सर्व बार चालकांना पहाटे 5 पर्यंत परवानगी देण्यात आली. दुसऱ्या बाजूला भेसळीच्या दारूवर आळा घालण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाची फरारी पथक तैनात. आणि नागपूरकरांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी, नागपुरातील विमानतळ विकास मिहान प्रकल्पाला 786 हेक्टर जमीन दिली, मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीमध्ये घेतला सर्वात मोठा निर्णय. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडले असेल तर नक्की इतरांना शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.